मंडळी, गर्लफ्रेंडच्या नवऱ्यामुळे पूर्वाश्रमीच्या प्रियकराला लागते एक लॉटरी. या लॉटरीमुळे त्याला कुठला जॅकपॉट लागतोय हे आपल्याला दाखवायला येत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर.
रसिका, दे ना यार चहा.
हो आले, हे घ्या.
ई
पडेल तो.
एडीएस केस रशी, हे काय आता या बल्बच्या आकाराचे कप आलेत का? याच्यात चहा पिणार आहे मी?
ट्यूबलाईट गेली आपली, बाथरूम मधला बल्ब काढून आणलाय. एक तर नवीन ट्यूबलाईट आणा, नाही तर हा बल्ब तरी लावा इकडे.
काय ग रोजचं रडगाणं आहे, काय रोजचं रडगाणं आहे? एक चहा मागितला तर तो तरी दे ना वेळेवर.
रोजचं रडगाणं नेहमीच झालंय आता.
आणि मी काय ट्यूबलाईट आणणार नाहीये नवीन, कळलं? महिना अखेर पैसे नाहीत माझ्याकडे.
मला माहिती होतं नेहमीची कारण. लावा आता तो बल्ब तरी लावा.
लावतो.
दिवे लावतायत.
यार. हा, पंखा कशाला बंद केलास?
सगळ्यात प्रॉब्लेम असतो तुम्हाला.
स्टूल राहू दे, राहू दे.
पकडू का?
हा चल.
सावकाश.
हा
बेल वाजत नाही लागायची.
वाजली वाजली.
वाजली का?
सांभाळून ना,
बेल बेल
हा
सांभाळून.
वाजती वाजती.
हा कोण?
नमस्कार वहिनी, नमस्कार. गोसाळकर तुम्हीच का?
हो आम्हीच.
अरे वा वा, येऊ का मग?
हा या.
आलो.
आपण म्हणजे
साहेब हेच का?
नमस्कार. <laughs> नमस्कार.
नमस्कार नमस्कार साहेब.
मी घोसाळकर, बोला. काय काय बोला, काय काय काम काय, कुठे?
काय बोलायचे तेव्हा? इकडं बघितलं का? हा, ह्याच्यात काय लाजायचे आता?
मला नाही माहिती
हे बघा, टरडांग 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 टंग टंग टंग.
काय.
काय?
लगा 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 का नाही शॉक?
हा
कसं वाटलंय सरप्राईज?
कोण? काय कोण आहे ते ओळखता का तुम्ही? हा हे कोण?
ते
परफेक्ट चॉईस, कडकच एकदम.
एक मिनिट, परफेक्ट चॉईस. मला काहीच कळत नाहीये. काय म्हणजे काय म्हणायचं नक्की तुम्हाला?
हे तुमचा गडी,
माझा
ह्यांची चॉईस आहे.
म्हणजे म्हणजे काय?
अहो तुमच्या नवऱ्याची पहिली गर्लफ्रेंड आहे ही.
काय हे तुमची पहिली?
नाही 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 आहे आहे नाही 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 बाबा, हे बघ, एक मिनिट, माझं एक माझं एक माझं एक माझं एक माझं एक माझं एक शांत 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 ना, 5 मिनिटं शांत.
काय बोलतोय माणूस? काय बोलला माणूस? मी ऐकते, बोला बोला. मी बोलतोच आहे, बोला काय ते पटकन.
जुना आहे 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 जुना आहे
जुनं आहे? मग मला कसं नाही माहिती जुनं आहे का जुनं आहे?
वहिनी, अहो असू वहिनी, असू दे की.
जुना आहे जुना आहे.
तुम्ही काय लागा सांगायला असताय? हा लाजते दिवे देवा.
मी
हा अरे उसमें क्या है, ये देखो प्यार किया तो डरना क्या, बिंदास बोलायचं. या तुम्ही.
ओ प्यार किया तो डरना क्या? काय बोलताय तुम्ही? हे बघा, कोण आहात तुम्ही मला पहिल्यांदा सांगा.
हिचं नवरा आहे मी, लग्न केलं बरं का, 2 आठवडे झालं.
नवरा आहे मग इथे काय काम आहे तुमचं इथे?
हे हिचा नवरा आहात तुम्ही?
काय लागा भ्याताय तुम्ही, मला कळण झालं. या इकडे, इथं उभं राहा, इथं उभं राहा, भ्यायचं नाही अजिबात. त्याला काय होतंय तो, प्रत्येकाला पाच असतोच की आयुष्यात. मग मी म्हणलं माझ्या बायकोला बी असणारच. चेतनाला बाबा आपण पहिल्याच दिवशी विचारले, चेतना तुझं बाबा काय जुनी लपडी बिपडी असतील तर आधीच सांगून ठेवू मला, पुन्हा आपल्यात लपडी नको त्याच्यावरनं, आहे का नाही? हा, टेन्शन नाही घ्यायचं अजिबात, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. आणि कसं असते वहिनी, बोलले की कसं मन मोकळं होते हो, गैरसमजच राहत नाही ते मला, आहे का नाही?
हो.
बरोबर आहे का नाही?
नाही, बरोबर आहे तुमचं, बोललं पाहिजे, पण हे काहीच बोललेलं नाहीये, मला त्यातलं काहीच माहिती नाहीये.
कारण कारण नाहीये, म्हणजे हे बघ, जे आहे ते जस्ट फ्रेंड्स असतं ना, ते आहे.
आहे का आता का?
फ्रेंड्स हवा जाते फ्रेंड्स.
मला मैत्री.
काय लगा जस्ट फ्रेंड्स वे फ्रेंड्स
एक मिनिट, सगळं सांगितलंय, सगळं सांगितलंय.
हो सांगितलं. म्हणजे हे म्हणाले ना की नवरा बायकोचं नातं आहे ना विश्वासावर असतं, मग अशी कुठली गोष्ट नको की एकमेकांची एकमेकांना माहिती नाही.
अंग असं.
हो ना? हो.
हा बरोबर आहे, बरोबर. ह्याच्यात काही चुकीचं आहे सांगा बरोबर वहिनी, बरोबर आहे की नाही? आता ह्यांची बी असतीलच की काहीतरी पास्ट बिस्टची लपडी.
हो होते ना.
काय होते? ए होते अनेक वचन.
एक तसं म्हण, एक मिनिट, एक
ए
अरे तुम्ही
एवढं रिॲक्ट व्हायची गरज नाहीये. तुमचं जे काही आहे ना ते दारात आलंय. माझं जे कोणी होते त्यांनी गर्दी नाही केली आपल्या दारात.
ए, गर्दी बोलते रे, गर्दी बोलते.
पाहुण
केवढे होते तुझे?
ओ पाहुण
हा,
हे काय असं म्हणायचं नव्हतं मला.
ए आपा किती तुम्ही म्हणजे लगा कडक बुंदीच आहे बरं का. अरे केवढे चिडते ती त्यांच्यावर, एवढे चिडते ती होय तेव्हा. असू दे की, त्याला काय होतंय तेव्हा, असू दे की.
गर्दी बोलते हो.
महत्वाचं काय, आत्ता कुणावर राहते त्या अंगा असं, मग जाऊ दे की, विषय सोडा की.
ऑफकोर्स माझ्यासोबत आहे.
वहिनी हनीमून वरनं डायरेक्ट इकडं चालू.
हो.
वहिनी काय लागा तुमच्या नवऱ्याच्या हुकलेल्या बायकोचा नवरा इकडं आलाय, अरे चहा बीचं काही विचाराल का नाही आम्हाला? हा अरे मेहमान नवाजी बिवाजी काय असते का नाही लागा वहिनी?
नाही, ऍक्च्युली माझ्या दारात आलेलं असं कोणी असं उपाशी जात नाही. तुम्ही बसा बसा ना भाऊजी, बसा, मी चहा आणते पटकन.
आणि मग <laughs> हाय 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 मी हाय ना, हाय की बसतोय की मी तेव्हा.
बस बसा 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 तुम्ही पण बस ग बाई, बस, निवांत बस.
बस ना, बस बस.
दमली असशील ना, हनीमून वरून आली आहे. मानपान नाही केला तर मग उद्या चिडेल माझा नवरा माझ्यावर.
नाही, असं नाही.
बस बस, आरामात बस, मी आणते चहा, बिस्किट सगळं घेऊन येते.
ए काय काय आणते, काय आणते रसिका? ए अरे संबंध जोडायला नाही आले ते. ए तुटलेले संबंध आठवण करून देत आहेत ते रसिका.
होय, जुना पास्ट घर एक नंबर आहे बरं का, आवडलं आपल्याला.
हा जुना पास्ट छान आहे. हो हो बघा ना.
वा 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 वा,
बावळट आहेस का जराशी?
का?
तू नवऱ्याला हनीमूनच्या दिवशी सगळं सांगितलंस आपल्याबद्दल?
हो, त्यांनी विचारलं म्हटलं सांगायलाच पाहिजे ना.
अरे हे मूर्ख, त्यांनी विचारलं म्हणून काय आपण मेसेज करतो ते पण सांगितलंस?
सांगितलं.
यार, संशय घेईल तो आयुष्यभर.
एक नंबर लागा घर म्हणजे.
कसला संशय? एवढा काय घाबरतोयस तू?
घाबरतो म्हणजे
येडा आहे तो. बघ ना किती खुश झालाय मामाच्या गावाला आल्यासारखं. ऍक्च्युली नवऱ्याने चिडायला पाहिजे की नाही? तू कसं चिडलास मगाशी?
चीड येणारच ना.
हा, पण तो खुश झालाय, त्याला कौतुक वाटतंय, बायकोचा प्रियकर आहे.
होय पास्ट, ही जी फोटो दिसतोय ही चिकनागडी तुम्ही आहे का?
हा
लगा बरं दिसतंय की ह्याच्यात. आता काय तोंडाचं खरकाड्यागत झालंय लगा, म्हणजे म्हातार झालं होतं लय बेकार दिसायला लागा तुम्ही. केवढं फरक आहे बघा की, चष्मा बिस्मा लावून लागा.
नाही हो, कॉलेजमध्ये असताना ना मुली मरायच्या याच्यावर.
ऑफकोर्स.
काय सांगताय?
मग
हो, किती मुली मरायच्या नाही का?
वा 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 वा.
कोणावर मरायच्या? कोणावर?
पृथ्वीकवर.
हा
ए हसते काय का?
मरायचं?
माझ्यावर काय बोलू नाही शकणार काय मग? एवढा होतो मी सॉलिड छावा एकदम
नाही
हो
चिकना, म्हणजे मरायच्या मुली माझ्यावर, सुंदर सुंदर मुली मरायच्या.
आहे तो.
हो, बसा बसा,
बसा ना तुम्ही, बसा ना.
हाय बस की
चहा घ्या चहा.
माझा फोन फक्त.
देत नाही नुसतं ठेवलं आणून घ्या घ्या म्हणताय वे.
नाही असं कसं भाऊजी, नाही आमच्या घरी म्हणजे अशी पद्धत नाहीये, म्हणजे कोणी आलं तर चहा तरी आम्ही देतोच.
द्या की तरी चहा घेतोय की.
बसा.
Thank you.
चहा एक नंबर बरं का.
बस ना तू, तुला आणू मी.
ठीक.
बाकी मग हे काय करतात हे भाऊजी काय करतात?
हे ना, हे खूप काही काही करतात. 3 दिवस मला सांगत होते माहितीये, पण लिस्ट संपेच ना. मला म्हणाले अजून 7 दिवस जातील.
हो
हो
हो तर कामकाज म्हणजे लय मोठं आपलं, साधं सुद्धा आहे होय.
काय करतात?
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपलं एक्सपोर्टचा बिझनेस आहे वहिनी.
अच्छा
इकडं काय नसतंयच आपलं, डायरेक्ट बाहेर विदेशातच.
अच्छा,
भारताच्या बाहेर का?
हो तिकडे तिकडे, इकडून माल आपण डायरेक्ट तिकडे पाठवतोय.
वा,
वा
म्हणजे तुम्ही खतं म्हणू नका, बियाणी म्हणू नका, केमिकल म्हणू नका, मेडिकल म्हणू नका, सगळं वन मॅन शो.
वा,
सगळं.
सगळ्या क्षेत्रात आपणच नका.
अगं बाई काय म्हणजे खूप श्रीमंत असाल नाही का?
नाही तसं काय तेवढं चालतंयच की आता काय.
चेतनाने नशीबच काढलं एवढा श्रीमंत नवरा. बरं झालं बाई यांच्याशी लग्न नाही केलंस.
असं काय
आमच्या घरात ट्यूबलाईट पण नाही येत.
नाही, पण हे म्हणजे नुसते खिशानी नाही, मनानी पण श्रीमंत आहेत ते.
नाही नाही, ते जाणवलंच तुला इथे घेऊन आले यांच्यासाठी जाणवलं मनाने श्रीमंत.
हो, या ट्रॅफिकच्या शहरात मला भेटता यावं, माझा अमूल्य वेळ वाया जाऊ नये म्हणून यांनी हेलिकॉप्टर पण विकत घेतलंय.
काय हेलिकॉप्टर
हो.
आणि मग
तुझ्या यांच्यासाठी तुम्ही हेलिकॉप्टर विकत घेतलं?
त्याला काय दवान
हो. आमच्याकडे ट्यूबलाईट पण नाही.
सतत काय का ट्यूबलाईट नाही ट्यूबलाईट सतत कशाला
आहे ना, खरंच आहे ना, खोटं बोलतीये का?
एवढं काय त्यांनी हेलिकॉप्टर घेतलं तर तुझ्यासाठी काय केलं नाहीये का मी? एवढा नवरा राब राब राबतो, किती कमवतो माहितीये का नवरा?
असू द्या
27,000 रुपये पगार आहे माझा महिना, 27,000 या काळात, आणि कापून 24,300.
बापरे,
लगा लगा भारी बरं का.
ओ my God.
आमच्या बंगल्यात नोकरांना 50,000 रुपये पगार आहे.
गे
नोकरांना 50,000 पगार आहे?
हो.
हो तेवढा द्यायलाच लागतो हो वहिनी, पण तुम्ही वाईट वाटून घेऊ नका बरं का. त्याला काय होतंय तो चेतनाला मला सगळी ह्यांची परिस्थिती सांगितलेली आहे. माझ्या बायकोचा पास्ट ह्यो राईटच असला पाहिजे हे तवाच ठरवलं मी. तवाच ठरवलं की बाबा ह्यांना माझ्या कंपनीत जॉब देणार मी.
मला
जॉब देणार, महिना 1.5 लाख पगार आत्ता.
काय
नाही.
तुम्ही आता महिना 1.5 लाख पगार ह्यांना जॉब देणार?
आणि मग
ए
हो, काय बोलले ऐकलं का? तुम्हाला नोकरी देणार आहे 1.5 लाख पगार?
मला हो मला कळतंय, पण एक मिनिट सर, सर एक मिनिट, एक मिनिट.
<laughs> 1.5 लाख पगार देणार.
मला आदर आहे, तुम्ही मला 1.5 लाखाची नोकरी देताय, पण मी माझ्या कंपनीशी खूप लॉयल आहे. आमच्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे प्रायोरिटी महत्वाची.
नाही त्या
मी सोडणार नाही माझा जॉब, माझी कंपनी मला महत्वाची आहे. पुढच्या वर्षी मला प्रमोशन आहे आणि इन्क्रीमेंट मिळणार आहे मला मोठी 1,500 रुपये, म्हणजे किती?
काय
28,500. 30,000ला 1,500 कमी.
बघ आता काय करायचं.
तुम्ही डोक्यावर पडलात का हो? वेळ लागलाय का तुम्हाला 1,500च्या इन्क्रीमेंटसाठी?
नाही नाही वहिनी, वहिन्या चिडू,
हा माणूस तुम्हाला 1.5 लाखाची नोकरी देतो, 1,500चा इन्क्रीमेंट कसं घेऊन बसलाय?
ए वहिनी अहो चिडू नका की. जॉईंट करून घेतलं की नाही 2 महिन्यात लगेच 2 लाख पगार.
अयो, मग 2 लाख पगार होईल?
आपलं तसंच असतं इन्क्रीमेंट
2 लाख पृथ्वी.
2 लाख पगार, 2 लाख.
लगेच 2 लाख.
भाऊजी भाऊजी तुम्ही ना असं देवासारखे धावून बघत काय बसलाय त्या जुन्या बॉस समोर मागे पुढे करता ना, पाया पडा भाऊजींच्या.
ए नाही नाही ए येडाय का?
नाही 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 नाही, माझा ना विश्वासच बसत नाहीये.
पाहुणा आहे माझा, पाहुणा आहे रे, पाहुणा रे
बापरे.
नाही नाही,
माझा.
भाऊजी तुम्ही बसा ना प्लीज.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुम्हाला मी कॉफी आणू का?
नाही आता चहा पिलो की परत कशाला कॉफी?
हो म्हण ना.
काय हो म्हणू?
हा पण घ्या.
नाही नको बास, नको
यांच्या कंपनीत जॉईन झालास ना तर आपल्याला भेटता येईल ना.
हो,
नको बास, ठेवा.
माझा नवरा बावळटच आहे, तुझी बायको पण बावळट वाटते मला.
पहिल्या दिवसापासून
आपण मज्जा करू ना. हो म्हण ना पृथ्वी, प्लीज.
भारी भारी.
नक्की मज्जा करू म्हणजे?
म्हणजे हो म्हण ना तू.
द्या पाणी द्या. बास बास.
हो, तू म्हणतेस तर हो. हो हो,
हो हो चालेल, यांना
हो
आ
चालेल.
मी जॉब स्वीकारला.
तुझं ऐकलं, स्वीकारला जॉब?
हो.
हो.
Thank you, thank you, thank you.
स्वीकारला जॉब.
Thank you.
लगा लगा लगा. अभिनंदन पाहुणं, अभिनंदन.
सतत मिठा नका मारू.
अभिनंदन अभिनंदन तुझ्यामुळे.
अभिनंदन अभिनंदन पाहुणं.
हो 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 सर,
welcome to आमची कंपनी.
हे काय?
अय्या, हे काय आहे?
गिफ्ट.
अरे गिफ्ट
जे नवीन जॉईन होतात ना त्यांना आमचं हे फोन देतात.
हो का?
फोन दिलाय
हो टचस्क्रीन.
लगेच
हो
फोन आला पण याच्यात.
लगेच
हो लगेच.
तुमच्यासाठीच आहे, उचला की.
उचला ना, उचला. अयो किती सुंदर आहे, वेगळाच रंग आहे नाही.
फोन आला, फोन आलाय, फोन आलाय, phone.
Thank you.
Hello
Hello.
hello,
कोण आहे?
Hello, this is Shiva, your HR manager from Laga Laga International.
Laga Laga international, तू तुमची कंपनी?
यांची कंपनी, यांच्या
आपलंच आहे.
Hello, hello,
कंपनीचं नाव आहे.
Hello hello, हा बोला ना, बोला ना.
hello, hello, Mr. Gusadkar.
Ghosalkar.
I'm so sorry, Mr. Gusadkar.
परत
You have been appointed as an assistant head manager in Mumbai branch. Congratulations.
काय?
Yes, आणि आमची कंपनीकडून तुम्हाला मिळणार आहे one car, one bungalow with servants.
बाप,
Congratulations, Mr. Gusadkar.
Thank you, thank you. पण माझं हे काय असणार काम? हॅलो हॅलो, हे मला जॉब मिळालाय, assistant head manager, Mumbai branch.
काय म्हणाले? काय कोण होत? हा,
म्हणजे
Assistant head manager.
फक्त एवढंच नाहीये रसिका, एक कार, एक बंगलो देणार आहेत.
मग आई गं, बापरे.
मला हे माझ्यासाठी होतं हे.
आपण पहिलाच मेसेज टाकून ठेवला होता आपल्या पाहुणेच जॉब देणार म्हणून.
भाऊजी तुमचे आभार कसे मानू मला कळत. अहो गाडी आली ना की पहिल्यांदा सिद्धिविनायकाला जाऊया, पूजा करून घेऊ आपण.
हो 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 हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पण त्याच्या आधी मला माझा आधीचा जॉब सोडावा लागेल ना.
हा, त्यांच्या ना ते तोंडावर फेकून मारा, काय ते
थांब थांब, नाही, काय काय ते म्हणजे रेजिग्नेशनच फेकून मारणार तुझ्या तोंडावर.
फेकूनच मारा.
मग ते करून टाका रेकग्नायझेशन, लगेच पाठवून द्या त्यासनी, सोडूच नका आता.
थांब थांब थांब, पकड, धर. आता लगेच ईमेल करतो की नाही बघा. हा बघा, हे युअर्स घोसाळकर
2 लाखाचा जॉब मिळाला म्हणून मला.
अगं बाई, घेतलं त्यांनी, घेतलं.
सेंड. घेतलं की नाही माहित नाही, केलंय, सबमिट केलंय मी सिस्टीम मध्ये.
अभिनंदन
आता त्याच्यावरती आहे, बघू काय
बरं झालं.
अभिनंदन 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 past, अभिनंदन.
होईल ते होईल. Thank you, thank you, thank you, thank you. बॉस गेला खड्ड्यात जुना, आता नवीन कंपनी.
वा वा वा.
हा, अजून एक फोन आला का? उचला ना, उचला.
उचला उचला.
Hello,
Hello, hello. This is Shiva, your HR manager from Laga Laga Internationals.
स्पीकरवर टाका.
हा बोला ना, लगा लगा इंटरनॅशनल बोला ना.
Yes, Mr. Gusadkar.
Ghosalkar
You have been promoted as a zonal manager.
अय्यो, प्रमोशन झालं लगेच.
झालं पण लगेच zonal manager.
Yes, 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 Gusadkar. तुमचं ग्राफ आणि प्रोग्रेस पाहता आमच्या कंपनीने तुमचं प्रमोशन केलंय and your annual package will be 30 lakhs.
1.5 minute. किती किती किती?
30, 30, 30 lakhs, 30 lakhs.
30 lakh.
30 lakh.
Yes, Gusadkar. And And now you are zonal manager of Somalia. Congratulations.
Somalia.
Yes.
Hello, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अगं बाई, आता तुम्ही सोमनाथला जाणार.
हॅलो.
त्या सोरटी सोमनाथचं दर्शन पण घेता येईल बाई मला कधीपासून.
बावळट हेस, सोमनाथ नाही, सोमालिया.
मग
सो सो एक मिनिट, एक मिनिट. सोमालियाला का जायचंय मी?
काय म्हणजे जॉब तिकडचाच आहे की.
सोमालियाचा?
हा, तिकडं आत असणार तुम्ही समुद्रात.
पण काम काय करायचं? समुद्रात काय काम आहे?
समुद्र चाचे म्हणून तुमची अपॉइंटमेंट झाली आहे तिकडं.
अय्या, भाऊजींचे चाचा असणार आहेत, मग तर काही टेन्शनच नाही, घरचाच माणूस ना.
हो हो, यांचे चाचा आहेत हे मला म्हणाले होते.
ए बावळटांनो, समुद्री चाचा म्हणजे त्याच्या नात्यातला कोणी चुलता नव्हे. समुद्री चाचा म्हणजे पायरेट्स.
अय्या, म्हणजे ते विमानातलं.
भिकारे, ते पायलेट्स, पायरेट्स, पायरेट्स.
हा, मग वेगळंच आहे ना काहीतरी.
अरे विमान, विमान नाही, हे जहाज लुटतात बघ, ते पायरेट्स ते.
हा चालेल, वेगळंच आहे, मज्जा येईल, मज्जा येईल.
झोनल मॅनेजर, झोनल मॅनेजर आहे तुम्ही तिकडं.
नाही, अरे पण मी कशाला, माझं कशाला पाठवतोय तिकडे?
हा?
झोनल मॅनेजर म्हणून मी कशाला जाऊ पायरेट्स? ऐका ना, काय चाललंय हे? एक मिनिट.
उगाचच घाबरताय हो तुम्ही.
अरे
2 लाख पगार, बंगला मिळणार, गाडी मिळणार.
ऐक ना, हा का चिडतो
टेन्शन नाही.
एक
एवढा?
नाही, तुम्ही नका लक्ष देऊ,
ऐका ना,
हा
तुम्ही बसा.
मला प्लीज खरं खरं सांगा, काय प्रकार आहे हा?
काय?
तुम्हाला
हा
काय प्रकार आहे हा? समुद्री चाचा म्हणजे पायरेट्स म्हणून तुम्ही मला तिथे पाठवताय, ती जहाजं लुटायला पाठवताय तुम्ही मला, काय प्रकार आहे?
हा जॉब आहे, दुसरं काय आहे तवा.
असं नका करू, मला प्लीज सांगा ना नेमकं काय आहे.
गुरुगुरु ते वाज थांबा, <laughs> फोन आलाय जरा, एक मिनिट. हॅलो, बोल की र. हा
ओटी भरते तुमची, बसा.
अय्या, हे काय अगदी अचानक म्हणजे?
आहे का आता मेला वय?
मेलाय कोण?
नाही नाही, मग तिकडे समुद्रात टाकून दे त्याला.
कोणाला समुद्रात टाकायचंय?
ह्याच्या यायला लागा काय बॉड्या काय इकडे घेऊन येतोय परत आपण तवा.
कुठल्या बॉड्या?
नाही नाही, तिकडे कार्यक्रम तिकडेच करून टाका सगळा, ठेवू नका त्याला. हा नाही, त्याच्या जागेवर एक नवीन माणूस अपॉइंट केलेला आहे मी इथं, गोसाळकर नाव आहे, झोनल मॅनेजर म्हणून तो काम करेल.
त्याच्या जागी. हॅलो, ऐका.
आणि तिकडं मी आला बिला तर ह्याची बॉडी पाण्यात टाकायची नाही, बॉडी इकडं परत आली पाहिजे.
ए
वहिनी इकडं वाट बघते ते.
ए ए
ठेवू का मग? हा हा, चला चला.
ओ, काय काय फोन होता हा? ए ए हा लागेल लागेल.
चेतनाला मेसेज फोन केला ना ह्याच्या पुढं तंगडं तोडून हातात दे ना, कळलं का? चेतनाचा छ जरी तोंडातनं काढला ना तुझ्यातला ग फोडीन मी,
झालं, राहते राहते.
नाही नको.
नीट लक्षात ठेवायचं, कळलं का? आणि ही गोष्ट जर ह्या दोघींना कळली, हिथनं जायच्या आत संपवीन तुला मी.
नाही नाही सांगणार, नाही सांगणार.
नीट ध्यानात ठेवायचं, कळलं?
ते नाही ठेवणार.
काय पाहुणं लागा, अरे बॅगा बिगा भरा की लागा, जायचं नाही उद्या. हा
अय्यो, बॅग कधी जायचं? उद्या जायचंय? मी लगेच बॅग भरते यांची.
म्हणजे बॅगा भराय घ्या, बॅगा भराय घ्या, चला.
हो चला, बॅग भरूया.
मला नाही जायचंय,
का का
आणि पाहुणं टेन्शन घ्यायचं नाही बरं का,
मला
घाबरू नका हो.
टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. तिकडं काय, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर समजा पोलिसांनी पकडलं नाही काय करायचं नाही, शांत बसा. ही तुम्हाला गिफ्ट देतोय अजून एक मी, ही बघा, ही गळ्यात घालून ठेवायचं.
अय्यो, अजून एक
गळ्यात घालून ठेवायचं. पोलिसांनी काय विचारलं नाही, ही उघडायचं, ह्यातली पावडर आहे ती तोंडात टाकायची, मग पोलीस काय करत नाही ती बघा. <laughs> सगळा कार्यक्रम होतोय.
मज्जा आहे का माणसाची? खायला पण मिळणार, पोलीस पण नाही पकडणार, मज्जा आहे.
ले बावळट आहेस का तू? सायनाइड आहे हे.
काय असतं? पोलीस, पोलीस आले, खा पटकन, खा पटकन, उघडा.
काय म्हणजे हे?
खा, पकडणार नाही.
बावळट सोड, नाही, नाही. सोड, सोड.
लगा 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 लगा, काय आयडिया काढली लगा, लईच आवडली आयडिया पण आणि स्किट पण, मस्त परफॉर्म केलं, मस्तच. प्रसाद दा.
लाजवाब कॉन्सेप्ट होती आणि अफलातून प्रेझेंट केली तुम्ही सगळ्यांनी. सावत्या कहर केला असतो आज.
ये बात,
कहर. सावत्यासाठी एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे.
क्या बात लगा.
Thank you sir.
लाजवाब, खूप मजा आली मला.
Keep it up.